1 जानेवारी 1818 रोजी पुणे येथील कोरेगाव भीमा नदीच्या काठी महार बटालियनने आपल्या हक्कांसाठी दिलेल्या ऐतिहासिक लढ्याने समता व स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा केला. या ऐतिहासिक विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी 1 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात कोरेगाव भीमा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथे 160व्या शौर्य दिनानिमित्त सिद्धार्थनगर व जयभीमनगर परिसरात प्रतिकात्मक विजयस्तंभ उभारण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांनी विजयस्तंभास पुष्पहार अर्पण करून शूरवीरांना मानवंदना दिली. शौर्यदिनाच्या इतिहासावर गजानन जंजाळ यांनी आपल्या प्रभावी वाणीतून प्रकाश टाकत कोरेगाव भीमा विजयाचे महत्त्व उपस्थितांसमोर उलगडून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण तायडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शुभम जंजाळ यांनी मानले. या कार्यक्रमास परिसरातील बहुसंख्य नागरिक, युवक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदन जंजाळ, बाळापूर तालुका प्रतिनिधी, अजिंक्य भारत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.